या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. ज्वलनशील अशा बेस ऑइलनं भरलेला टँकर हा राष्ट्रीय महामार्गावरील मनोर येथील उड्डाणपुलावरून कोसळण्याची घटना घडलेली आहे. साधारण काल संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातामध्ये टँकरचा चालक हा गंभीररित्या जखमी झालेला असून आशिष कुमार यादव वयवर्ष अठ्ठावीस असं याचं नाव आहे. मनोर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान नंतर त्याचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आली आहे. टँकर हा उड्डाणपुलावरून सेवा रस्त्यावर कोसळण्याच्या वेळेस खाली कोणतंही वाहन किंवा नागरिक नसल्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना घडली, मात्र वाहन चालकाचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. अलीकडेच राज्य शासनानं अधिसूचना काढून राज्य मासा घोषित करून संवर्धित केलेल्या चंदेरी पापलेटची प्रजाती धोक्यात आल्याचं आता दिसून येत आहे. सरसकट आणि लहान आकाराच्या बेसुमार मासेमारीमुळे पापलेट माशाच्या उत्पादनाला फटका बसलाय. या प्रकारामुळे येत्या काळात हा मासाच नामशेष होतो की काय अशी भीती मच्छीमारांकडून व्यक्त होत असून त्याच्या संवर्धनाची गरज आता व्यक्त केली जाते. या चंदेरी पापलेट अर्थात सरंगा मासा हा जगप्रसिद्ध मासा असून महाराष्ट्रातील किनारी भागातून या माशाचं मोठं उत्पादन आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये हवामान बदलासह बेसुमार मासेमारी, लहान आकारांच्या पिल्लांची मासेमारी अशा विविध कारणांमुळे या माशाची प्रजाती धोक्यात आली आहे. पापलेट मासा हा नामशेष होण्याच्या मार्गावर असताना मच्छीमार संघटनांनी त्याच्या संवर्धनासाठी पुढाकार घेत त्याला राज्य मासा घोषित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागानं या माशाला विशेष दर्जा देऊन त्याला राज्य माशाचा दर्जा देत असल्याचं घोषित केलंय. त्यानुसार अधिसूचनाही काढण्यात आली आणि या अधिसूचनेअंतर्गत या माशाचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं काही उपाययोजना सुचवण्यात आलेल्या आहेत. मात्र या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे हा मासा पुन्हा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पुण्यातल्या शिरूर येथे करडे ते न्हावरे या रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. साधारण आठ किलोमीटर लांबीचं हे काम शासनाकडून कोट्यवधी रुपये निधी मिळाल्यानंतरही पूर्ण झालेलं नाही. साधारण एक वर्षाचा कालावधी या कामाला होऊन सुद्धा अद्यापही रस्त्याचं काम रखडलेलंच आहे आणि या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असून रस्त्यावर मोठे खड्डे सुद्धा पडलेले आहेत. त्यामुळे हा निधी फुकट गेला आहे आणि प्रवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय अशी प्रतिक्रिया येत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
आतापर्यंत अनेकदा आपण पोपटाला बोलताना, ऐकताना पाहिलेलं आहे, मात्र आता कावळा सुद्धा बोलू लागलेला आहे. शहापूर तालुक्यातील पारगाव इथं चक्क बोलणारा कावळा आढळलाय. मंगल्या मुकणे यांच्या मुलांना पावसाळ्यात घराजवळच हा कावळा सापडला होता. त्यानंतर या मुलांनी त्याला सांभाळलं आणि खाऊ पिऊ घालून चांगला मोठा केला. ही मुलं त्या कावळ्यासोबत बोलायची, खेळायची, त्यामुळे त्यांची भाषा त्याला अवगत झाली आणि त्यांच्या कुटुंबाचा एक अविभाज्य घटक झालाय. आणि आता हा कावळा चक्क या माणसांप्रमाणेच संवाद साधतो, त्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याला बघण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी जमा होते. आजकाल प्रत्येक जण काही सुंदर दिसणारे ॲनिमे शैलीचे एडिट केलेले फोटो सगळीकडेच पोस्ट करताना दिसत आहेत आणि हे शक्य झालंय ओपन ए आयच्या जी पी टी फोर झिरोवर आधारित नवीन इमेज जनरेशन मॉडेलमुळे, जे आता चॅट जी पी टीमध्ये उपलब्ध आहे. या प्रतिमांना घिबली स्टाईल ॲनिमे असं म्हटलं जातं. पण हे घिबली एडिट कोणते आहेत ज्यांचं संपूर्ण इंटरनेटला वेड लागलेला आहे? अतिशय मोठ्या ट्रेंडमध्ये हा ट्रेंड सध्या गणला जातोय, घिबली ट्रेंड. घिबली ट्रेंडच्या अनुसार अगदी दिग्गज उद्योगपती असो किंवा राजकारणी असो किंवा मग कलाकार असो किंवा मग सामान्य माणूस, सगळेच जण घिबली ट्रेंडनुसार आता आपले फोटो सोशल मीडियावर व्हायरल टाकतायत. घिबली स्टाईल हा शब्द स्टुडिओ घिबलीवरून आलाय, जो एक जापानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे, ज्याचा उच्च दर्जाचं ॲनिमे चित्रपट तयार करण्याचा चाळीस वर्षांचा समृद्ध इतिहास आहे. जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर घिबली शैलीतील प्रतिमांमध्ये एक विशिष्ट शैली असते, जी एकाच वेळी नैसर्गिक आणि मजेदार दिसते. ही कलाशैली स्टुडिओ घिबलीची स्थापना करणारे प्रसिद्ध जापानी ॲनिमेटर हमाओ मियाझाकी यांनी लोकप्रिय केली होती. ऑनलाईन दिसणाऱ्या सर्व घिबली शैलीतील प्रतिमा चॅट जीपीटीवरून घेत आहेत आणि ओपन ए आयमध्ये जीपीटी फोर झिरोवर आधारित एक नवीन शक्तिशाली ही प्रतिमा निर्मिती मॉडेल सादर केले. हे साधन ग्राफिक डिझाईन सारख्या अनेक प्रगत आणि सर्जनशील कार्यासाठी सक्षम असलं तरी घिबली शैलीतील ट्रेंड एक सामान्य सोशल मीडिया ट्रेंड म्हणून उदयास आलाय, मात्र तो खूप मोठ्या प्रमाणात आता ट्रेंड आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.